कपडा व्यावसायिकासह कुटुंबातील 4 जणांची हत्या करणाऱ्या आरोपीला न्यायालयानं फाशीची शिक्षा सुनावली आहे. तसेच त्याला 80,000 रुपयांचा दंडही ठोठावण्यात आलाय. 7 मार्चला न्यायालयानं या प्रकरणात निर्णय दिला. उत्तर प्रदेशातील गाझियाबादमध्ये ही घटना घडली होती. या प्रकरणात व्यावसायिकाचा पुतण्या अयुबला दोषी असण्याचा निर्णय देण्यात आला आहे. त्याने संपूर्ण प्लॅनिंगसह या हत्या केल्या होत्या. मात्र एका शर्टाच्या बटनानं पोलिसांना अयुबपर्यंत पोहोचवलं. लोणी येथील रहिवासी रईसुद्दीन हे कपडा व्यावसायिक होते. त्यांचा लहान भाऊ अयुबने रईसुद्दीनकडून 10 लाख रुपये उधार मागितले होते. रईसुद्दीन यांनी पैसे देण्यास नकार दिला. त्याचा राग अयुबने आपल्या मनात ठेवला. त्यानंतर त्याने हत्येची प्लॅनिंग केली. 28 जून 2021 ली अयुब आपल्या काकांच्या घरी गेला आणि रात्रभर तो तिथेच थांबला. अयुबनं रईसुद्दीन, त्यांची पत्नी फातिमा, मुलं अज्जू उर्फ अजुद्दीन आणि इम्रान यांना गोळ्या घातल्या. या घटनेत व्यावसायिक आणि त्याच्या मुलांचा जागीच मृत्यू झाला, तर पत्नीचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. गोळ्या झाडल्यानंतर अयुब घटनास्थळावरून पळून गेला होता. पोलिसांनी फरार अयुबला अटक करून तुरुंगात टाकलं. त्यानंतर 27 सप्टेंबर 2021ला न्यायालयात चार्जशीट दाखल करण्यात आली. 7 मार्चला ADJ 3 कोर्टात न्यायाधीश पवन कुमार शर्मा यांच्या समक्ष 13 साक्षीदारांची साक्ष झाली. कोर्टाने पुरावे आणि साक्षीदारांच्या आधारे अयुबला दोषी ठरवलं. त्यानंतर मंगळवारी 12 मार्च 2024ला त्याला फाशीची शिक्षा सुनावण्यात आली. अयुबनं 28 जून 2021ला रईसुद्दीन आणि त्यांच्या कुटुंबाची हत्या करण्यापूर्वी परिसरात CCTV footage कुठे आहेत हे तपासलं होतं. त्यानंतर त्याने मोठ्या हुशारीने सर्व CCTV टाळत रईसुद्दीन यांचं घर गाठलं आणि कुटुंबाला संपवलं. मात्र या दरम्यान त्याच्या शर्टचं गुलाबी रंगाचं एक बटन तुटलं आणि घटनास्थळी पडलं. त्या एका बटनाच्या आधारे पोलिसांनी अयुबला पकडलं. जेव्हा पोलिसांनी त्याची चौकशी केली तेव्हा त्याने गुन्ह्याची कबुली दिली. अयुबच्या वकिलांनी त्याला कमीत कमी शिक्षा मिळावी यासाठी न्यायालयाकडे मागणी केली. तो घरात एकटाच कमावणारा असून त्याला 3 मुलं आहेत असा युक्तिवादही त्यांनी केला. तर सरकारी वकिलांनी म्हटलं की अयुबने एक मोठा गुन्हा केलाय, अशा लोकांना समाजात वावरू देणं धोक्याचं ठरू शकतं, म्हणून त्याला फाशीची शिक्षा देण्यात यावी. मृत अज्जू उर्फ अजरुद्दीन यांची पत्नी अफसाना यांनी न्यायालयाच्या निर्णयावर समाधान व्यक्त केलं आहे. त्याने माझ्या कुटुंबातील 4 जणांना हिरावून घेतलं, त्यांची हत्या केली, त्यामुळे त्या न्यायालयाच्या निर्णयाने संतुष्ट असल्याचं त्यांनी सांगितलं.